रामकृष्ण हरी. माऊली, वारकरी संप्रदायात तुळशीची माळ ही अतिशय पवित्र मानली जाते. ज्याच्या गळ्यात तुळशीची माळ तो वारकरी म्हणून ओळखला जातो. आज आपण या व्हिडिओमध्ये तुळशीच्या माळेत एकशे आठ मणी का असतात व ती माळ आपण का घालावी हे पाहणार आहोत. आपल्या भारत देशामध्ये एकशे आठ तीर्थक्षेत्र आहेत. आपल्या सामान्य माणसाला त्या प्रत्येक तीर्थक्षेत्रात जाऊन स्नान करणे जमत नाही, म्हणून आपल्या पवित्र तुळशीच्या माळेमध्ये एकशे आठ मणी असतात. त्यामागे काय कारण असावे? तर तुळशीचा एक मणी म्हणजे एक तीर्थक्षेत्र, असे एकशे आठ मणी म्हणजे एकशे आठ तीर्थक्षेत्र आहेत. ज्यावेळी आपण स्नान करायला लागतो तेव्हा आपल्या डोक्यावरील पाणी तुळशीच्या माळेद्वारे आपल्या शरीरावरती वाहिले जाते, तेव्हा आपणाला एकशे आठ तीर्थांचे स्नान घडते. हे एकशे आठ तीर्थांचे पाणी आपल्या शरीरावर वाहिले जाते तेव्हा आपल्या अंगातले काम, क्रोध, मत्सर, अहंकार असे पूर्ण दोष निघून जातात आणि आपले शरीर पवित्र होत जाते. तेव्हा भगवान परमात्मा म्हणतात, जे तुळशीच्या माळा शरीरावर घालतात तेच स्वरूप माझे आहे, मी तेथेच आहे, तोच माझा अंश आहे. जे तुळशीची माळ गळ्यात घालतात व गोपीचंद लावतात त्यांचे कितीतरी विघ्ने असे बारा वाटेने पळू लागतात. वारकरी संप्रदायात वारकरी संप्रदायात गळ्यात दोन तीन माळा घालतात. तर हे असे आहे की वारकरी ज्यावेळी काम करत असतो तेव्हा त्याच्या गळ्यातील तुळशीची माळ कदाचित यत कदाचित तुटली तर दुसरी माळ घालेपर्यंत अन्न पाणी घ्यायचे नसते. म्हणून वारकरी संप्रदायात गळ्यात दोन किंवा तीन माळा घातल्या जातात. रामकृष्ण हरी. आजची छोटीशी तुळशीची माळेची माहिती आपणाला कशी वाटली नक्की कमेंटद्वारे कळवा. अशाच नवनवीन कथा व माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. काय आहे पुढील माहिती व कथा ती उद्याच्या भागात पाहू. तोपर्यंत धन्यवाद.